नमस्कार नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण कृषी वसंत नर्सरी श्री यज्ञेश वसंतराव कातबणे यांच्या फार्मवरती आहोत, कृषी वसंत फार्मवरती आहोत. या ठिकाणी आपल्याला आंब्याच्या बागा, त्याचबरोबर सीताफळाच्या बागा, विविध पद्धतीच्या फळांच्या बागा या बघायला मिळतात. हा पैठण परिसरातील क्षेत्र हे आहे आणि त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांसाठी द्या. आपण कुठल्या ठिकाणी उभे आहोत, या गावचं नाव काय?
माझं नाव यज्ञेश वसंतराव कातबने. आपण जे आज उभा आहे ते कृषी वसंत फार्म आहे धनगावमधलं, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, बरं. आता इकडे साधारणतः कुठले कुठले बाग तुमच्याकडे आहेत? आम्ही इथं सध्या केशरची बाग बघतोय, त्या व्यतिरिक्तही वेगळ्या बागा आहेत. आणि कशा पद्धतीचा हा सगळा शेतीचा तुमचा फार्म आहे का, काय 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 गोष्टी आहेत इकडे?
आपलं 30 एकरचं एकंदरीत क्षेत्र आहे. त्याच्यापैकी 26 एकर विविध प्रकारच्या फळबागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने 2000चा केशर आंब्याचा बाग आपल्याकडे आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर NMK golden जी सीताफळाची व्हरायटी आहे तिचे पण आपल्याकडे 1200 झाडं आहेत. मोसंबी काटोल गोल्ड आहे तिचे जवळपास आपल्याकडे 2200 झाडं आहे. न्यू सेलरचे तिचे आपल्याकडे 500 झाडं आहे मोसंबीचे. आणि धारूर जी आपल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाची जी काही सीताफळाची नवीन प्रजाती तिचीसुद्धा आज आपण 1100 झाडांची लागवड आपण केली आहे.
हां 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 अच्छा.
आणि आपले काही जेवढे बांध असतील, रस्ते असतील, याच्यावर आपण मागे बघू शकता की नारळाची लागवड आपण केलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि तसेच जांभूळ आणि आपल्या ज्या काही बॉर्डर असतील शेताच्या त्याच्यावर आपण करवंदाची झाडाची लागवड मोठ्या प्रमाणात केलेली आपल्याला इथे आढळून येईल.
हम्म. अच्छा.
आणि आता यावर्षी कोकण बारडोली जी आपली जांभूळ आहे बांधावर लावलेली तिचंसुद्धा उत्पन्न यावर्षी चालू झालेलं आहे.
हम्म. तर मग आता हे एवढं सगळं बगीच्याचं क्षेत्र तुमच्याकडे आहे किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे झाडं तुम्ही लावलेले आहेत, त्याचं संगोपन तुम्ही करताय, त्यातनं उत्पादनही चांगलं मिळत असाल. आणि रोपं तुमच्याकडे उपलब्ध आहेत का आणि कशा कशा पद्धतीची रोपं तुमच्याकडे आहेत?
आपली स्वतःची नर्सरी आपली 2020 वर्षापासून आहे. महाराष्ट्र शासन सरकार मान्य ती नर्सरी आहे.
अच्छा. अच्छा.
आणि आपण शेतकऱ्यांना चांगल्या प्रतीचे कलमा रोपांचा आपण त्यांना सातत्यानं पुरवठा करीत असतो. त्यांना लागवडीपासून तर त्याच्या संगोपनापर्यंत सर्व मार्गदर्शन आपण त्यांना करत असतो. आपल्याकडे सध्याला केशर आंबा असेल, नारळाच्या दोन जाती, एक बुटकी आणि एक उंच, बाणवली आणि ग्रीन डार्क, या दोन्ही आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म.
का जैविक कंपाऊंडासाठी करवंद असेल त्याचेसुद्धा आपल्याकडे कलमे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. तसेच कोकणामधली जे काही फणस असेल, सुपारी असेल, यांचेसुद्धा शेतकऱ्यांना आपण रोपं देण्याचा निश्चित प्रयत्न करत असतो.
या सगळ्या पद्धतीची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहे.
हो.
तर इकडे जी आंब्याची बाग आम्हाला बघायला मिळते दोन्ही साईडला, म्हणजे ह्या रस्त्याच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला दुतर्फा आंब्याची बाग आहे.
हो.
तर इकडच्या साईडची बाग आणि इकडच्या साईडची बाग ही जरा कमी जास्त अंतराची दिसते, तर काय हे कशामुळे आहे असं?
आपल्याकडे विविध प्रकारची विविध फळबाग आहे आणि त्याच्यामध्ये आपले जर समजा दोन प्रकारची आपण जर लागवड केली तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रयोग करता येतात आणि कुठली आंतर व्यवस्थित आहे हे आपल्याला त्याच्यातून आज ठरलं जातं. आपला हा ज्या साईडचा बाग आहे तो 15 बाय 7ची लागवड होती आणि याला साधारण चौथं वर्ष आता या वर्षी चालू आहे.
ओके.
तिसऱ्या वर्षाला 5 टन माल निघाला.
अच्छा.
ह्या वर्षी जरा निसर्गाचा असमतोल राहिल्यामुळे बागाला जरा फटका बसला, इतका माल निघाला नाही.
हम्म, हम्म,
आणि आपल्या जी साईडची जी बाग आहे ती साधारण 2 वर्षाची बाग आहे, तर ती आपण 16 बाय 8 या नवीन अंतरावर केलेली आहे.
हम्म. अच्छा. हां. अच्छा.
आता याच्यातून अनुभव घेण्यासारखं असं आहे की आम्हाला 16 बाय 8ची जी लागवड आहे ती चांगल्या प्रकारची वाटली, कारण की ऊन हे आपल्या फळांना अत्यावश्यक असतं झाडाला पण, त्याच्यामुळे 16 बाय 8ची लागवड मला सांगायचं आहे शेतकऱ्यांना की हिचं अंतर 15 बाय 7 आहे,
हम्म, हम्म. हो हो. हिचं अंतर किती आहे? अच्छा, म्हणजे 1 फूट ते वाढवलं, त्याच्यामुळं किमान चांगलं झाड हे सध्या वाढ चांगली होती त्याची.
वाढवलं आहे चांगलं. हो, डेव्हलपमेंट चांगलं आहे त्याचं 2 वर्षाच्या मानाने.
काय जाणवलं बरं तुम्हाला अंतर जे वाढवलंय तुम्ही त्याबद्दल काय जाणवलंय?
ज्यावेळेस बाग एखादी होती त्यावेळेस बाग ज्यावेळेस मोठी होती त्यावेळेस तिला सूर्यप्रकाश कमी भेटत चालतो, पण आपण त्याचं अंतर थोडं अजून जर वाढून घेतलं आणि त्याची थोडी छाटणी व्यवस्थित जर केली तर त्याला पूर्व पश्चिम आपलं ज्यावेळेस दोन्ही सूर्य मावळताना आणि सूर्य उगवताना व्यवस्थित चांगल्या प्रकारचं सूर्यप्रकाश त्याच्यामध्ये जर पडला तर त्याला कुठल्याही प्रकारची रोगराई बुरशी त्याच्यामध्ये दिसून येत नाही आणि जे फळ आहे ते निरोगी निघतं आणि चांगल्या क्वालिटीचं उत्तम दर्जाचं निघतं.
हम्म, हम्म. हम्म. ओके. आता ही जी बाग आहे मला वाटतं ही उत्तर दक्षिण आहे आणि ही पूर्व पश्चिम आहे, तर याच्यात काय फरक जाणवला बरं तुम्हाला?
हो, उत्तर बागांची जी लागवड आहे शक्यतो उत्तर दक्षिणच केली पाहिजे, कारण की त्याला दोन्ही हो, सूर्याचा प्रकाश हा दोन्ही बाजूनी व्यवस्थित त्याला मिळतो, पूर्व पश्चिम बागेला तो मिळत नाही, असं रिसर्चचं पण हे त्याला अहवाल.
अच्छा, सूर्याचा प्रकाश. अच्छा अच्छा. ही 4 वर्षाची बाग आहे आणि ही 2 वर्षाची बाग आहे.
हो,
हिची हार्वेस्टिंग ह्या वर्षी झाली आहे बरोबर?
झाली झाली.
किती उत्पन्न आलं बरं ह्या झाडं किती आहेत हे?
याचं 5 टन उत्पन्न आलं, त्याच्या झाडं 1028 आहेत.
1028 झाडांमध्ये 5 टन उत्पन्न आलं.
हो, तिसऱ्या वर्षीच याला 75 ते 80 रुपयापर्यंत आपल्याला जागेवर रेट भेटला आणि आपण जो काही पिकून स्वतः जो काही विकला त्याला 150 रुपयापर्यंत आपल्याला रेट भेटला यावर्षी.
आणि साधारण दर कसा मिळाला याला? अच्छा, म्हणजे आपलं जे कृषी वसंत फार्मचं जे काही ब्रँडिंग आहे त्यावरतून आपण त्याला ब्रँडिंग करून विकला तो.
हो हो, विकला आपण शेतकऱ्यापर्यंत. हो,
सो आता <clears throat> ही जी बाग आहे या बागेचं व्यवस्थापन कसं कसं केलेलं आहे तुम्ही? ही रोपं आणि याची मातृवृक्षाची रोपं तुम्ही कुठनं आणली आहे किंवा इकडे तयार केली आहे का?
हे जे आपण रोपं बघतो हे आपण बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ इथून साधारणतः 5 वर्षापूर्वी आपण ते रोपं आणली होती.
अच्छा,
त्यावेळेस त्याचं साधारणतः वय 1 वर्षच होतं, कारण की ज्यावेळेस आपण छोटे रोपं लावतो त्यावेळेस ते जमिनीला आणि वातावरणाला चांगले मॅच होतात आणि समतोल राखून त्याचा चांगला विकास डेव्हलपमेंट त्यावेळेस होतो.
बर बर. हम्म हम्म हम्म
आता आपण त्याला साधारणतः त्याला शक्यतो कंटिन्यू त्याच्यामध्ये आपण कुठल्या प्रकारची अंतर्गत मशागत आपण करत नाही.
हम्म हम्म.
त्याच्यावर आपण जर बघितलं की सातत्याने आपण ब्रश कटिंगचा त्याच्यामध्ये वापर करतो.
ओके.
गवत आच्छादित आपण त्याचं तसंच ठेवतो.
अच्छा.
आता हार्वेस्टिंग होऊन गेली आहे, त्याच्यामुळे आपण त्याची आता वरची कटिंग आपण केलेली आहे.
ओके.
आणि आता या दोन पुढे आपण त्याला स्लरी असेल, विविध प्रकारचे जे काही घनजीवामृत असेल, निमास्त्र असेल, त्याचा आपण वापर करतो आणि त्याच्यातून त्याचं संगोपन चांगल्या पद्धतीनं होताना आपल्याला दिसून येतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. याला खतांचं व्यवस्थापन कसं आहे? काय काय पद्धतीचं खत आपण देतो त्या सगळ्या?
आपण याला आता ज्यावेळेस आपल्याला आता पुढचा माल ज्यावेळेस धरायचा आहे त्यावेळेस आता माल उतरून गेल्यानंतर आपण त्याच्या दोन्ही साईडना शेणखत आणि पोल्ट्री खताचा आपण वापर केलेला आहे.
बर बर.
दोन्ही साईडने एक एक टोपला आपण त्याला शेणखत आणि ते टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट आणि DAP सुद्धा आपण त्याला एक एक किलो आपण त्याला टाकलेली आहे दोन्ही साईडनं.
अच्छा, स्लरीचं तुम्ही सांगत होतात मागवा, स्लरी कशा पद्धतीनं वापरता तुम्ही यासाठी?
हो, स्लरी आपण त्याला 200 लिटरचा एक ड्रम घेतो आणि त्याच्यामध्ये 10 किलो शेण आणि 10 किलो आपलं गोमूत्र हे त्याच्यामध्ये टाकतो.
बर. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर 1 किलो आपण आपली जी काही सोयाबीन असेल, विविध प्रकारच्या डाळी असतील, याचा 1 किलो पीठ घेतो, 1 किलो गूळ घेतो आणि बांधावरची आपली जी काही जिथं जीवाणू आपले जिवंत आहे शेतीमधले तिथली आपण 1 किलो माती घेतो आणि ती त्याच्यामध्ये टाकतो.
बर बर. हम्म, हम्म.
त्याचं द्रावण आपण तयार करतो. त्याला आपली जी घड्याळीची दिशा आहे त्याच्या उलट्या आणि सुईच्या दिशेने असं फिरवतो आणि 72 तास हो फिरून 72 तास आपण त्याला ठेवतो आणि 7 दिवसापर्यंत आपण त्याला वापरू शकतो.
क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज त्याला फिरवून 72 तास ठेवायचं.
आणि याला ज्यावेळेस टाकतो त्याला आपण ट्रॅक्टरमध्ये तो साईडला ड्रम ठेवतो मागं गाडीत आणि त्याला मग्याने आपण ते सोडतो.
हां.
असं
साधारणतः एका झाडाला किती स्लरी दिली पाहिजे? या 4 वर्षाचं वयाचं जे झाड आहे त्याला किती?
साधारणतः त्याला आपण महिन्याला एकदा सोडतो, अर्धा 1 लिटर आपण त्याला सोडतो सध्या प्रत्येक झाड.
प्रत्येक झाडाला अर्धा लिटर.
हो,
आणि जर का 1 वर्षाचं झाड असेल, 1.5 वर्षाचं असेल, 2 वर्षाचं असेल, त्याला किती दिली पाहिजे स्लरी?
त्याला 100-200 ml आपण सोडली पाहिजे महिन्याभराला.
म्हणजे 1 वर्षाचं 2 वर्षाचं जर असेल तर दर महिन्याला 100-200 ml slurry दिली तर चांगले राहते, त्याची वाढ चांगली होते.
हो, स्लरी सुटली पाहिजे, चांगलंच वाढ चांगली होती आणि झाड निरोगी राहतं आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारची रोगराई दिसून येत नाही आपल्याला.
हम्म. आता बराचसा याच्यामध्ये प्रादुर्भाव हा गुच्छा रोगाचा असतो किंवा खोडकिडीचा असतो, तसे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला जाणवले का इकडं?
आपल्याकडे इथं इतके काही जाणवले नाही अजून, कारण की आपण रोपं चांगल्या ठिकाणून आणल्यामुळे एवढं काही पर्णगुच्छाचा त्याचा इफेक्ट आपल्याला दिसून आला नाही.
हम्म. बर.
खोडकिडा काय होतो तर काय होतं, आपण ज्यावेळेस मशागत करतो त्यावेळेस कुठेतरी त्या खोडापर्यंत आपली जखम होती त्या झाडाला आपल्याकडूनच, आणि त्याच्यामुळे तिथं ते रोगराई तिथं घर करतात आणि तो किडा त्याला लागतो.
हम्म, हम्म. हा,
पण त्याला आपण त्याला उपाययोजना आपण जर बघितलं की आपण ज्यावेळेस नैसर्गिक शेती करतो त्यावेळेस आपण कापूर, कावा जे असेल, परत आपले जे काही पदार्थ असतात त्याचं आपण मिश्रण तयार करायचं, एक पेस्ट बनवायची त्याची, आणि त्याला दर आपण हिवाळ्यानंतर त्याला लागवड आपण बघू शकतो की आपण याला केलेली ती तशी कावा पेस्टिंग, त्याच्यामुळं कुठल्या प्रकारचा खोडकिडा त्याला लागत नाही.
त्याच्यावरती काय उपाययोजना केली पाहिजे बरं? हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म. हम्म. ह्या अशा पद्धतीचं इकडं तुम्ही मला वाटतं बोर्डो पण याला पेस्ट केलेलं आहे नाही का?
हो, लावलेलं आहे. आणि आपण याला कटिंगच्या नंतर बोर्डची सुद्धा फवारणी घेऊ शकतो.
अच्छा, आता याचं कटिंगचं नियोजन कसं केलं? आता बऱ्याचदा काय होतं की सपोज ही सेंटरची जी रूट आहे, हा सेंटरचा रूट काढून टाकला पाहिजे असं काही कटिंगचे तज्ज्ञ सांगतात, ज्यांचे याची कटिंग करतात ते तज्ज्ञ सांगतात की सेंटर रूट हा ठेवला नाही पाहिजे, किंवा ज्यावेळेस झाड वर्षभराचा असेल, 1.5 वर्षाचा असेल, त्यावेळेस सेंटर रूट काढून टाकला पाहिजे, जेणेकरून सूर्यप्रकाश हा सेंटरला येईल.
हो हो, नाही जास्त जास्त जर डायरेक्ट पडला पाहिजे, बरोबर. मधला जर आपण दडपा जर ठेवला तर बुरशी वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे मधलं सेंटरचं जर आपण गुच्छ मोकळे केला तर निश्चित त्याचे फळं जे असतील ते चांगल्या क्वालिटीचे येतात.
ओके.
आणि आपण जर दडपा जर ठेवला तर त्याला रोगांची भीती जास्त प्रमाणात निर्माण होते.
हां, म्हणजे याला थोडंसं मोकळं करणं आवश्यक आहे असं समजा या ठिकाणी आपण सांगू शकतो नाही का?
फळमाशीचा डंक ते सुद्धा त्याच्यातून वाढू शकतो. आवश्यक आहे. हो, बरोबर.
मग आता कटिंगमध्ये तुम्ही याला करणार का थोडंसं क्लिअर?
हो, कमी करणार याला अजून आता.
अच्छा, आता ही घन लागवड आणि छोट्याल्या साईजचे आंबे याचे काय काय मुख्य फायदे आहेत बरं?
हो,
पहिला फायदा तर समजा मला जो काही कळतो की हाताने <laughs> फळ तोडता येतं, त्या व्यतिरिक्त काय काय?
बरोबर. आज आपण बघतो की बऱ्याचशा ठिकाणी ज्यावेळेस एप्रिल मे मध्ये जो काढणीचा टाईम असतो त्यावेळेस साधारणतः पूर्ण वातावरण बदललं असतं.
हम्म
यावेळेस कधी कधी गारपीट किंवा मोठा वादळ वारा होऊ शकतो.
हम्म हम्म.
जर मोठे झाडं असले तर काय होतं, सगळे वरती माल लागतो शेंड्याला.
बरोबर बरोबर.
आंब्याचा माल कधी पण शेंड्याला लागतो. तर झाड छोटं असलं काय आणि मोठं असलं का, पण ज्यावेळेस मोठं झाड असतं त्यावेळेस ते वादळ वाऱ्यात ते सगळं घेऊन जातं, सगळं त्याचं नुकसान होतं शेतकऱ्याचं.
हम्म हम्म.
पण ज्यावेळेस झाड छोटं असतं आणि माल हा शेंड्यालाच लागतो आणि तो माल एक विशिष्ट टप्प्यात 4-5 फुटाच्या खालीच असतो, वारं जे असतं ते वरतून निघून मोकळं होतं आणि त्या झाडाला कुठल्या प्रकारची फळगळ त्याच्यातून होत नाही आणि त्याच्यातून आपला फायदा होतो.
बरोबर. हम्म हम्म.
पण मोठी बाग असलं तर त्याचं नुकसान जास्त आहे, पण लहान्या बागेचं नुकसान ते आपल्याला होणारच नाही. त्याच्यामुळे लहान बाग याच घडीला महत्त्वाची आहे.
एक शेवटचा प्रश्न, जे नवीन आंबा बाग लागवड करणारे प्रेक्षक आहेत किंवा ज्यांना शेतकरी बांधव आहेत ज्यांना बाग लागवड करायची आहे, त्यांना काय सल्ला द्याल बरं तुम्ही, तुमच्या अनुभवानुसार काय सांगाल?
हो, निश्चितच की आपला जो भाग आहे आपला समजा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा मराठवाडा, तर इथल्या केशर आंब्याला एक विशिष्ट प्रकारची चव आपल्याला दिसते, तशी चव बाहेरच्या केशर आंब्याला दिसत नाही.
हम्म हम्म हम्म. चव आहे. हम्म हम्म.
तर केशर आंबा लागवड करताना सगळ्यात पहिलं तर आंतर व्यवस्थित एकदा ठरवून घ्या. आता मला जसं 16 बाय 8 योग्य वाटलं तसं तुम्ही तुमच्या शेतीला कुठलं अंतर योग्य वाटतं त्याच्यानुसार तुम्ही उत्तर दक्षिणच लागवड करावी बागाची, आणि होता होईल तर सगळं सूक्ष्म सिंचनावर त्याला ठेवावं.
हम्म. हम्म हम्म.
आणि येणाऱ्या काळात हा येणारा काळ हा नैसर्गिक शेतीचा असणार आहे आणि नैसर्गिक शेतीसाठी आंबा हे मुख्य पीक आहे एक चांगलं, की त्याला आपण कमी खर्चामध्ये त्याच्यामध्ये जास्त उत्पन्न आपण शेतकरी घेऊ शकतो.
हम्म. बरोबर.
आणि या फळबागेतून मला एक सांगायचं आहे की आपली जे काही आपण कलमा घेणार आहोत त्या निरोगी आणि चांगल्या सरकार मान्य नर्सरीतून आपण त्या घेतल्या पाहिजे.
हम्म हम्म.
आणि त्याची लागवड व्यवस्थित शास्त्रशुद्ध पद्धतीने उन्हाळ्यामध्ये त्याचे 2 बाय 2चे गड्डे घेऊन त्याच्यामध्ये शेणखत, सुपर फॉस्फेटसारखे पदार्थ आपण निंबोळी पावडर टाकून ते व्यवस्थित झाकून परत त्याच्यानंतर आपण लागवड एक पाऊस झाल्यानंतर आपण ती लागवड केली पाहिजे.
केली.
त्याच्यामुळे ते झाडं लवकर व्यवस्थित सेट होतील. आणि त्याची शेंडाची छाटणी असते ती 5-6 महिन्यातच लागवडीनंतर आपण जर केली तर ते झाड फैलून व्यवस्थित त्याचा जो काही डोलर आहे तो व्यवस्थित उभा राहील.
हम्म हम्म. हम्म.
ते फक्त स्ट्रेट न जाता चांगलं त्याची वाढ होईल आणि फळफांदे व्यवस्थित होतील त्याच्या.
वाढ होईल आणि फळफांद्या चांगल्या बनतील.
ठीक आहे. तर तुमची नर्सरी पण आहे, रोपही तुम्ही देतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
हो. हो.
आणि नर्सरी मला वाटतं फ्रंटलाच आपली नर्सरी तिकडे आहे, त्याचाही आपण व्हिडिओ याच्यामध्ये घेऊच, पण नर्सरीबद्दल काय सांगाल?
हो, चालतं. नर्सरीबद्दल म्हणजे आपल्या जवळपास 2020 पासून आपल्याकडं नर्सरी आपली चालू आहे. आपल्याकडे तसे सरकारचे 3 लायसन आहे, पण प्रामुख्याने आपण मोसंबी आणि आंबा हे पिकं जास्त केंद्रित केले आहे. तर आपल्याकडे आंब्याचे केशरचे पण प्रॉपर कलम आहे, ते आपल्याकडे अवेलेबल आहे प्रामुख्याने.
अच्छा, बरं बरं,
आणि नारळसुद्धा ज्या व्हरायटी आपल्या कोकणात विद्यापीठाच्या बघायला भेटतात त्याच व्हरायटी आज आपल्याकडे आहेत. आपण शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की तुम्ही एकदा पहा, तुम्हाला आम्ही तुमचं लागवडीपासून तर काढणीपर्यंत सगळं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू. आमच्यासोबत आम्ही तर आहोत, पण आमच्यासोबत बाकीचे सुद्धा कृषी विज्ञान केंद्र असेल, कृषी विभाग असेल, विद्यापीठाचे मंडळी असतील, यांचं सुद्धा सहकार्य आम्हाला सातत्याने आहे. त्याच्यामुळे आम्हाला जे होणारा काही फायदा आहे आम्ही तो तुम्हाला सुद्धा सांगू, कारण की शेतकरी शेतकऱ्याला खरं सांगू शकतो, हे मला सांगावं वाटतं इथं.
एक्झॅक्टली. धन्यवाद.